हर्षवर्धन पाटलांच्या संदर्भातली सगळ्यात महत्त्वाची बातमी, अखेर पाटलांनी आपल्या हाती तुतारी घेतली. शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये हर्षवर्धन पाटलांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये पक्ष प्रवेश केलेला आहे. हाती तुतारी घेताच हर्षवर्धन पाटील यांना पक्षाच्या वतीनं उमेदवारी देखील जाहीर करण्यात आली. हर्षवर्धन पाटील यांना इंदापुरातून उमेदवारी देण्यात आली आहे, तर प्रदेश अध्यक्ष JayantPatil यांनी याच मेळाव्यात त्यांच्या उमेदवारीची घोषणा करून टाकलेली आहे.
खासदार सुप्रियाताई ते आमच्या भगिनी आहेत आणि ताई आम्हाला अभिमान आहे की तुम्ही चार वेळा खासदार झाला, तीन वेळा प्रत्यक्षपणे आमचा सहभाग होता थोडाफार, आणि कालच्या निवडणुकीला आमचा सहभाग हा अदृश्य होता. साहेब, माझा व्यक्तिगत निर्णय नसून या Indapur तालुक्यातल्या जनतेचा आग्रह असा आहे आणि मला तो आग्रह नाकारता येणार नाही. मग त्यांनी काय पर्याय ठेवले माझ्यासमोर, हे देतो ते देतो. म्हणलं साहेब ते देण्याच्या पलीकडे आता आमची जनता गेलेली आहे. आता ते देण्याच्या पलीकडे जनता गेलेली असल्यामुळं उद्या जर मी काय एखादी गोष्ट तुम्ही सांगितलेली जर स्वीकारली तर तिथं हर्षवर्धन पाटलाचा व्यक्तिगत स्वार्थ दिसेल. मी राजकारण समाजकारण व्यक्तिगत स्वार्थ कधी करत नाही, तर जनतेच्या स्वार्थाकरता राजकारण करतो. आणि म्हणून आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार साहेबांच्या पक्षामध्ये आपण आज या ठिकाणी प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. काल आपण चॅनलवरती बघितलं असेल, बिग बॉसचा निर्णय लागला आणि बिग बॉसचा पहिला मानकरी ताई बारामतीचा झाला. त्यामुळे साहेब आता आपण तर बिग बॉस आहातच, पण तुम्ही सुद्धा खाली आता तुमच्या मार्गदर्शनाखाली आज आपल्या बारामती तालुक्यामधला एक युवा बिग बॉस झाला, याचा आम्हा सर्वांना खूप मनापासूनचा आनंद आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.